नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम दशमिंद केसरी बकासूरबद्दल मी नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे की बकासूर आता नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसेल हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. बकासूरचं मागचं मैदान म्हणजे पिंपळगाव नाशिकचं. या मैदानामध्ये बकासूर आपल्याला बादशाहसोबत पळताना दिसला होता. तिथे 3 नंबरचा मानकरी झाला होता. हा मैदान 22 मे रोजी झाला होता. त्यानंतर आता बकासूर अजूनपर्यंत आरामावर आहे. आजची तारीख 28 मे, 6 दिवस झाले बकासूर अजूनपर्यंत दिसला नाही. त्याचं एकमेव कारण पाऊस. पूर्ण महाराष्ट्रभर पाऊस बरसत आहे. खूप जोरात पाऊस पूर्ण महाराष्ट्रभर पडत आहे. आता सातारा सांगली भागामध्ये पाऊस कुठंतरी थोडा थांबलेला आहे. त्यामुळे आता मैदानाचे काही बॅनर पडायला लागलेले आहे. तर आता येणारं कोणतं मैदान आणि कोणत्या मैदानात दिसेल? तर भावांनो, उद्या जे मैदान आहे वार गुरुवार दिनांक 29 मे 2025 रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे. येथे बक्षीस स्वरूप कमी असलं तरी पण येथे सर्व टॉपचे नंदी येतील. बक्षिसाचं स्वरूप 71,000 प्रथम, द्वितीय क्रमांक 51, तृतीय 31 अशी मित्रांनो बक्षीस आहेत. पण बऱ्याच अवधीनंतर हा मैदान होत आहे. त्यामुळे मला असं वाटतंय उद्या बकासूर आपल्याला मौजे चोराडे मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे, कारण की हे ओपनचं मैदान आहे आणि काही दिवसाच्या गॅपनंतर हे मैदान होणार आहे. मौजे चोराडे, तालुका खटाव येथे हे उद्या होणाऱ्या मैदानात आपल्याला बकासूर नक्कीच दिसू शकतं असं मला वैयक्तिक वाटते, कारण त्याचं नियोजन सध्या चालू आहे. पैरा अजूनपर्यंत फिक्स नाही झालेला आहे. नियोजन तर नक्कीच चालू आहे. रात्रीपर्यंत पैरा फिक्स झाला म्हणजेच उद्या चोराडे मैदानात नक्कीच दिसेल. धन्यवाद भावांनो.